गेल्या 70 वर्षापासून चनकापूर झाडी हा कालवा अपूर्ण अवस्थेत आहे व तो कालव्याचे काम पूर्ण होऊन तो कालवा एक्सप्रेस व्हावा, तसेच त्याचे रुंदीकरण विस्तारीकरण व्हावे यासाठी 12 जून रोजी झाडी धरण क्षेत्रात उपोषण करण्यात येणार आहे. त्याचे निवेदन पाटबंधारे खाते तसेच पोलीस स्टेशन व तहसीलदार यांना देण्यात आले आहे. याप्रसंगी गोकुळ देवरे तिसगाव, सतीश ठाकरे कुंभार्डे, कृष्णा जाधव खर्डे, पंकज निकम त्र्यंबक, बस्ते सांगवी आदी उपस्थित होते.
बघा, आज आपण चनकापूर उजव्या कालव्याचं जे ऑफिस आहे तिथं आज आपण निवेदन दिलं आहे. कारण गेल्या 70 वर्षापासून जो चनकापूर ते झाडी हा कालवा आहे हा प्रलंबित कालवा आहे. कारण याचा काम न पूर्ण झाल्यामुळे देवळा पूर्व तालुका हा अतिशय दुष्काळग्रस्त आहे आणि हे काम जलद व्हावे, हा चनकापूर झाडी कालवा एक्सप्रेस व्हावा, राहिलेलं काम लवकर पूर्ण व्हावे आणि रुंदीकरण अस्थिरीकरण होऊन त्या पाटाचं पाणी सोडण्यात यावे म्हणून आज आपण या कार्यालयाला निवेदन दिलं आहे की आम्ही 12 जून 2024ला झाडी धरण क्षेत्रात उपोषणास बसणार आहोत. जोपर्यंत आमच्या मागण्यांचा विचार करत नाही, मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही बेमुदत आमरण उपोषणास बसणार आहोत, हे आम्ही या निवेदनाद्वारे करत आहोत. आणि माझी देवळा पूर्व तालुक्यातील गावांना व झाडी तालुक्यातील काही मालगाव तालुक्यातील जे गाव आहेत, झाडी, निमगाव, निंबायती या गावातील शेतकऱ्यांना सुद्धा विनंती आहे की आपण सुद्धा या उपोषणास सहकार्य करून आपला राहिलेलं अपूर्ण काम चनकापूर झाडी या कालव्याचे काम पूर्ण करून घ्यावे व सहकार्य करावे ही विनंती. जय जवान, जय किसान.